कुणाचाही फोन आला वर्ष लंकेनी आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे बजरंग बाप्पाच्या प्रवेशाच्या सोहळ्याला उपस्थित असणारे बीड जिल्ह्यातून आलेले हजारो कार्यकर्ते पदाधिकारी आणि ज्यांच्या साक्षीनं हा प्रवेश होतोय त्या आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते सुरवातीलाच मी पजरन बाप्पांच्या हातात सुतारी हे चिन्ह पवार साहेबांनी द्यावं अशी विनंती करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो पण आपण सगळे गेले काही दिवस बजरंग बाप्पा आपल्या पक्षात आप येणार असं ऐकत होतो मी सगळ्यांना सांगत होतो ते आपल्यातच आहेत ते कधी गेले पक्ष फुटल्यानंतरही बजरंग बाप्पा चार पाच वेळा मला भेटलेले आणि गे, गेले असं भेटलेल्या वाटलंच नाही पण तरी देखील आज बजरंग बाप्पांचा प्रवेशाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षी गेल्या आठवड्यात आम्ही पवार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणखीन एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम केला नुसतं पुस्तक प्रकाशन केलं बाकी कुछ नाही प्रकाशन होलेश लंकेनी एक पुस्तक लिहिलं कोविड काळाचा त्यांचा अनुभव आणि निलेश लंकेनी पुस्तक लिहिलं त्याचं प्रकाशन इथं स्टेज घालून केलं कारण तो कार्यक्रम होता आमचं पूर्वीपासूनच प्रशांत लावलेलं ला बोलल निलेश लंकेनी आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पाच्या प्रवेशाला जास्त म्हणतो आणि असा नुसता फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशन बद्दल कारवाई लगेच सुरू होती उत्साह होऊ शकत नाही कारण तुम्ही सदस्य नाही पण आपल्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इतक्या प्रचंड उत्साहाने बीडकर या ठिकाणी इतक्या लांब प्रवास करून आले तुमचा उत्साह दुपारपासून आम्ही बघतोय जेजुरीच्या खंडोबाचा आशीर्वाद घेऊन बजरंग बाप्पा या ठिकाणी आलेले आपण सगळे त्यांचे समर्थक म्हणून नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या सोहळ्याला उपस्थित आहात बजरंग बाप्पानी मागची लोकसभा लढवली प्रचंड शर्त केली प्रयत्नशील बजरंग बाप्पाने जेवढी मतं पडली त्यापूर्वी कदाचित मतं आपल्या उमेदवाराला मागच्या कुठल्याही निवडणुकीत पडली नव्हती तेवढी मत बजरंग बाप्पा लोकांच्या <प्राणागा> सामान्य माणसाला अपील करणं सामान्य माणसाशी त्याच्या भाषेत बोलणं हा प्रयत्न बजरंग बाप्पानी केला मागचा पराभव त्यांच्या जीवाला लागला थोडेसे नाराजी झाली त्यानंतर आम्ही सगळे त्यांच्या कार्यक्रमाला कारखान्याच्या वेगवेगळ्या संस्थांच्या कार्यक्रमाला गेलो बीड जिल्हा हा निसर्गाला निसर्गाच्या अवकेला तोंड देत आजपर्यंत टिकून आहे बीड जिल्ह्याच्या विकासाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढे प्रयत्न आपल्या पक्षाने यापूर्वी केले ते आपल्या सगळ्यांना शोध ज्ञात आहेत सर्वांना माहिती लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसाने लागत आहेत भारतातल्या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये एका बाजूने शक्ती धनसंपत्ती साधन एका बाजून मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि जनशक्ती एका बाजूने आहे त्यांच्यात आणि जनशक्तीत आता अंतर पडलेलं आहे लोक खाजगी सध्याच्या केंद्र सरकार बद्दल राज्य सरकार बद्दल समाधानकारक बोलताय चित्र नाही अनेक आश्वासन यापूर्वी देण्यात आली ज्या आश्वासनाचा ज्यांनी दिली आश्वासन त्यांना विसर पडलं शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न मागच्या पाच वर्षात तयार झाले शेतकऱ्याला सांगण्यात आलेलं तुझ्या उत्पन्न तुझं दुप्पट करण्याची व्यवस्था करतो पण त्याच्यावर जीएसटी लावण्याचा कार्यक्रम झाला आमचे अमोल खोले सांगतात एक लाख रुपयाचं खत खरेदी करणार शेतकरी ज्यावेळी खत खरेदी करतो त्यावेळी अठरा हजार रुपये जीएसटी ला द्यावे लागतात आणि मग त्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये केंद्र सरकार देतं फार उपकार केल्यासारखं आणि म्हणून शेतकऱ्याच्या एका खिशात अठरा हजार रुपये काढायचे आणि दुसऱ्या खिशात सहा हजार रुपये द्यायचे महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्याला बऱ्यापैकी कळले महागाई किती वाढलेली आहे बेकारी किती वाढलेली आहे तो आजचा सभेचा विषय नाही तो प्रचाराचा विषय पण यामुळे भारतातली जनता त्राग्यात आहे प्रचंड त्याच्यावर भडीमार होतोय तो जाहिरातीचा होतोय मी निवडणूक आयोगाचे आभार मान की त्यांनी निवडणूक आयोगाची आचारसंहिता जाहीर केली त्या क्षणापासून आता जाहिराती ले ले आता जायला वेळ घालवा लागत नाही आता सिरियल बघायला आमच्या माता भगिनी मोकळ्या झालेल्या नाहीतर सिरियलच्या मध्येच सारखे यायच त्यामुळं त्यामुळे एका बाजून भारतातल्या जनतेमध्ये रोष आहे इलेक्शनचे निवडणुकीचे पडगम वाजायच्या आधीपासून कोर्टात एक केस होती इलेक्ट्रल बॉन्ड नावाने वेगवेगळ्या देशातल्या कंपन्यांच्याकडून सरकारने सर वे वेगवेगळ्या पक्षांनी देणग्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणी कुणाला किती देणग्या कधी दिल्या ते जाहीर करा केंद्र सरकार प्रचंड आटापिटा करत होती माहिती न देण्याचा या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस आणि त्यांच्या बरोबरच्या सहकार्यांचे आभार मानेन की त्यांनी या देशातल्या मनातला निकाल दिला आणि पुन्हा पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं की लवकरात लवकर माहिती जारी करा देशात कुठल्या कंपनीने कोणाला पैसे कर्ज रोख रोखे दिले किंवा बाण दिले हे तुम्ही जाहीर करा हळूहळू देशात कसे कुणी कशासाठी पैसे दिले कुठल्या पक्षाला दिले आता पुढे आलेलं एकंदरच भ्रष्टाचार कशा मा, वेगळ्या मार्गाने म्हणजे भ्रष्टाचाराला सिस्टीम मध्ये बसून कसा भ्रष्टाचार करायचा हा नवा एक आदर्श या देशात निर्माण झाला आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या देशातल्या सामान्य जनतेला की आमचं कर्ज माफ नाही झालं आपल्या सर्वांचे आदरणीय ने नेते पवार साहेब यांनी देशात कर्जमाफीचा निर्णय दोन हजार पाच सहा सात साली घेतला सात साली घेतला त्याची अंमलबजावणी केली बहात्तर हजार कोटी रुपये आणि त्यानंतर आणखीन हळूहळू हो काही रक्कम दिल्या गेल्या ऐंशी ब्याऐंशी हजार कोटी रुपये देशाचे तेव्हाचे दोन हजार सात सालचे खर्च झाले आणि या देशातल्या सामान्य जनतेच्या शेतकऱ्यांच्या क्रिया शरद पवार साहेबांनी करून दाखवली मागच्या दहा वर्षात काय झालं पंचवीस लाख कोटी रुपयाचे खाजगी कंपन्या मोठमोठ्या धनिकांना कर्जमाफी झाली पण भारतातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला कर्जमाफी करण्याची हे सगळे विषय आपण बोलू आज तुम्ही आला आणि बीड मध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची संख्या आहे आत आत्महत्या भागातला हा तुमचा सगळा हा भाग आहे की तिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा वेग सध्याच राज्य सरकार आल्यापासून वाढलेलं आणि म्हणून आपल्याला या सगळ्याविषयी लोकांच्या जनमत जागृत करण्याचं काम करायचंय आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे आज प्रयत्न करतो मी बजरंग बाप्पाचं मनपूर्वक स्वागत करतो मागची निवडणूक लढवली त्यावेळी साहेबांनी त्यांना तिकी दिलं आणि विश्वासार्ह ठरवण्याचा काय प्रयत्न त्यांनी केला आज पुन्हा एकदा पक्षाच्या व्यासपीठावर पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन ते आज या ठिकाणी पुन्हा पक्षात कार्यरत होतात आम्हाला पक्षात साहेबांना नव्या तरुण नेत्यांची गरज आहे आणि त्या सगळ्या तरुणांना एकत्रित करण्याचा प्रयत्न पवार करत करतात आणि तो प्रयत्न करत असताना जे नवीन चेहरे येतील जे तरुण काम करू इच्छितात ज्यांना जिथं ज्या स्तरावर काम करायचंय तिथं काम करण्याची संधी देण्याचा पवार साहेबांचा सा मानस आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना बजरंग बापांचं पक्षात स्वागत करताना मला मनापासून आनंद होतोय आज पवार साहेबांच्याकडे महाराष्ट्रात सगळीकडे बघितलं जातं ते एका वेगळ्या आशेने बघितलं जात पवार साहेब या देशातली बाजू पलटू शकतात बाजी पलटू शकतात ही धारणा सामान्य माणसं सा। आणि म्हणून पवार साहेबांच्या महाराष्ट्राच्या जनते जनतेचा प्रचंड विश्वास आहे देशातल्या जनतेचा देखील प्रचंड विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आपण सगळे काम करू हातात हात घालून आपण काम करू मला खात्री आहे की बीड जिल्ह्यातल्या आमचे जयसिंह गायकवाड साहेब काही कारणाने येऊ शकले नाही बाकीच्या जवळपास सगळे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्यांची मला अपेक्षा आहे येणाऱ्या ये लोकसभेच्या निवडणुका तातडीनं लढवू तळागळात जाऊन आपण सगळे काम करू आपण प्रचंड मोठ्या हिंसेनं काम करायला लागलो तर मला खात्री आहे की बीड जिल्ह्यामध्ये आपल्या लोकसभेचा खासदार होऊ शकतो अशक्य जगात काहीही नाही आणि त्यामुळे त्यामुळं सगळे आपण प्रचंड ताकदीनं काम करायला सुरुवात करा मी पुन्हा एकदा बलरंग बाप्पाचं मनपूर्वक स्वागत करतो अनेक वेगवेगळे पक्ष पवार साहेबांना भेटत आहेत त्यांना पाठिंबा दर्शवतायत थोड्या वेळा पूर्वीच रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचे गंगाधर गाडे साहेब यांचे चिरंजीव प्राध्यापक डॉक्टर सिद्धांत गंगाधर गाडे आणि त्यांच्या मातोश्री या सगळ्यांनी येऊन पवार साहेबांची भेट घेतली आणि पॅन्थर रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार साहेब यांना पाठिंबा कायम राहील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला त्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आज या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येनं इथं आलात शेवटी कार्यकर्ता प्रत्येक महत्वाचा असतो आज या प्रवेशाच्या बरोबरच कानडी बुद्रुक तालुका आष्टी जिल्हा बीड या गावचे सरपंच आहेत दीपक खेळे या दीपक खेळे हे भारतीय जनता पक्षात काम करत होते गेल्या पंधरा वर्षापासून मी सरपंच या पदावर सक्षमपणे काम केलेले आहे परंतु आताच्या भाजप सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात काम करत आहे त्यांचे धोरण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि म्हणून मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विश्वास ठेवून पक्षात काम करण्यासाठी तयार झालेलो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाचा त्याग करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्यात प्रवेश करतोय मला वाटतं की दीपकराव खेडे तुमच्यासारखे असंख्य शेतकरी आहेत असंख्य सरपंच आहेत असंख्य लोक आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज काम निवडणुकीला करायला लागले तुमच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करतो आणि या निमित्ताने आज तुम्हा सगळ्यांच या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो बजरंग बाप्पांच्या नावातच बजरंग आता गदा हातात घेऊन कामाला लागायचं कुणाचाही फोन आला फोन येईल त्यामुळं त्यांना सांगा कि तुम्ही पण या आपल्याला शेवटी पवार साहेबांच्यावर नितांत प्रेम असणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करायचंय आणि म्हणून मी बजरंग बाप्पांचं राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष यांना त्यानं मनपूर्वक स्वागत करतो